जय हिंद जय महाराष्ट्र. हे बघा आज इथं खाली मी जरा मोटरचा जरा प्रॉब्लेम झाला होता म्हणून खाली आलो होतो. तर आता हे मोटर आता उद्या भरणं करायचे, तर मग आता मोटरचं सगळं व्यवस्थित केलं पाहिजे, खुरापणी चालू आहे. आणि दुसरी गोष्ट आता घरी इथं आलो आहे तर आता ते स्टार्टरचं काम करायचे, ते फिटरला काहीतरी दाखवायचे. तर घरून फोन आला की बाबा हुसेनभाई आलेला आहे, तर तुम्हाला तो नावऱ्यापर्यंत घेऊन जाईन, सोडवीन, माघारी घेऊन येईन. तर ठीक आहे, मग आता मी जातो घरी. आता हुसेनभाई आलेला आहे तर मग तो हा गाडी माझ्याकडे गाडी आहे, पण मला चालवायला माणूस नाही, त्यामुळं असं दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. पण ठीक आहे, आता आला आहे हुसेनभाई तर चला आता त्याच्याबरोबर नावऱ्याला जातो, ते स्टार्टरचं पाहतो आणि मग ते मोटरचं उद्या चालू केलं त्याकरता जातो. ठीक आहे, तर मग पुढं नावऱ्याला गेल्यावर दाखवतो, कारण काय इथं पाठीमागं बाया आहे, त्यामुळे त्यांना पाणी आणून द्यायचे. तर मी आता जाऊन एक 15-20 मिनिटात लगेच जाऊन माघारी येणार आहे. चला हे हुसेनभाई आले बघा, आता मला जायचे नावऱ्याला. चला काय चाललंय छोटे, यायचं का तुला? हा नाही यायचं?
चल ना.
चला.
बाबा बरोबर चल.
काय रे छोटे, चल तुला खाऊ देतो ना. हे बघ आता इथं नावऱ्यामध्ये आम्ही आलो आहे. बघा इथं सगळं रोडचं काम चालू आहे, हे सगळं असं रोडचं काम चालू आहे. तर इकडे यायचं तर आम्ही आता इथं आता बॅलन्स टाकायला बघा आलो मी, फोनला बॅलन्स टाकायचा आहे बघा इथं. तर आता बघा हे आमचे भूषणभाई मला इथं घेऊन आले, पण त्यांचं चालू आहे आता इथून बॅलन्स टाकून आम्ही आता घरी जाणार आहे. हे आमचे चव्हाण मामा. चला थोडं आता छोट्याला काहीतरी खायला घ्यावं लागेल आणि मग जाऊ. बघा आता हे रोडचं काम लय भारी चाललंय बा, सगळं सिमेंट रोड चाललाय बघा इथं, डबल टिबल रोड.
काय करायचं यांना म्हणा, काय शेवट काय ते काय रेटला द्यायची
एंटरप्राइजेस. हे बघ यांचा इथं व्यवहार चालू आहे, आम्हाला गडबड झाली जायची.
चालू आहे. कुठे राहायला तुम्ही?
हे बघ आता आम्ही नावऱ्यावरून आता घरी चालू आहे बघा. हुसेनभाई आता चालेल सोडवायला. आणि हे बघा इथं एक पानटपरी आता नवीन झाली बघा इथे. चला इथं हे बघा काय झालं का उद्योग म्हणजे काय झालं, ते हात शिर चॉकअप झाली होती. शिर चॉकअप झाल्यामुळं ते एन्जिओग्राफी काही झाली नाही, ते जास्त वाढत चाललं, मग हात कट करावा लागला. ब्लॉकेज झालं होतं ना, ब्लॉकेज झालं होतं. मग काय झालं मग?
चला बा, आता हुसेनबाईने आता इथं घरी आणून सोडलं. <clears throat> आता खाली म्हणजे आज कांदा खुरपणी चालू आहे, तर किती माणसं आले ते आता पाहून येतो जरा. पाणी आणलं, घेऊन आलं बघा. हा काय ते हे पाणी कुठून आणलं ते फिल्टरचं? अजून दोन पाडगी आहेत, अजून दोन पाडगी आहे, अजून दोन पाडगी आहे खुरापण्याची, अजून दोन पाडगी आहेत. इकडं आज काय होतीन म्हणून काय वाटत नाही, आज होतीन बहुतेक, जर घेतलं पटापटा तर होईल. आज पाणी घेऊन आलं बघा ते टोले फिल्टरचं गाडीवर, दोन पाडगी आहेत अजून. ए बघा, हे आमचे मांडवावाले पप्पू गायकवाड.
हा.
हा, इकडं कुठं आज कार्यक्रम होता?
काय नाही, बांबर्ड्याला गेलतो.
बांबाड्याला का? बरं, कसं काय, बरं आहे ना? हा, हे बघा, हे पप्पू गायकवाड आंबळ्याचे, हे यांचं मांडवाचं आहे बघा व्यवसाय, इकडे गेले होते. तर कसं काय चाललंय आपल्याला विचारत होते, तर ठीक आहे. तर आता बघा आमच्याकडं आता इथे कांदा खुरापणी चालली, कांदा खुरापणी. हा इकडं बांभाडा रोड डायरेक्ट रांजणगाव हा जातो, शॉर्टकट आहे आम्हाला.
हा, नमस्कार.
अरे काय सुनील शेठ, काय कसं काय ठीक चाललंय का?
हा, शूटिंग बिटिंग कसं काय चाललंय?
काय नजर पडत नाही, काय नाही काय नाही.
बस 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 बस. अरे मस्त कांदा बिंदा फर्स्ट क्लास.
कांदा अरे चांगला आहे, पण ते गबाळलंय जरा, ज्या ते खुरपायला माणसं आहे, पण काय ते उरकत नाही, लय गबाळ झाले.
सगळ्या पिकामध्ये तण आहे, त्याला काय करणार?
सगळ्या पिकात असतं नाही.
आणि कसं आहे, तण पण आहे, रोगराई आहे आणि त्याला बाजार पण नाही.
हां हां, रोगराई रोगराई.
परत पुढची गोष्ट अशी काय आता काय सांगता येतं काय?
आणि नाही नाही, बाजार होईल आता एक महिना, 31 तारखेनंतर होईल बाजार कांद्याला, परंतु ते आभाळामुळे रोगराई वाढायला आता परत परत फवारणी करावं लागेल परत.
मग आता तेच ना, म्हणजे आता ते काय निसर्गाचा नियम आहे, त्याचा नाही विषय. हा पुढाऱ्यांचा नियम नाही.
हां, हे पुढाऱ्यांचं नाही
पुढारी एकदम स्वच्छ आणि देव अवतारी, सगळे सगळे देव अवतारी आहेत.
सगळे. हां
हा निसर्गाचा नियम आहे की बाबा शेतकऱ्यांना आणि शेतकरी कुटुंबांना बाजारभाव मिळत नाही किंवा उत्पन्न निघत नाही, हा निसर्गाचा नियम आहे.
हां, उत्पन्न निघत निसर्गाचं आहे.
पण शेतकरी म्हणजे देव माणूस आहे.
<laughs>
म्हणजे हा, आणि मतदान करणारे सगळे देव आहेत आणि जे ज्याला मतदान करणारे आहेत ते तर परमेश्वरच.
देव आहेत. बरं बरं, आपल्या गावचं काय झालं बघ ते आज ते कालचं होतं ते काय झालं
ते मरू तिकडे आपल्या गावात काय हरकत नाही, जाऊ दे, मरू तिकडे काही हो.
काय हो? बरं ठीक आहे, चला.
सुनील भाऊ हे, सुनील भाऊ म्हणजे हा माणूस चांगला माणूस आहे, रिटायर आहे आता, टेलिफोन ऑपरेटर. पण चला ठीक आहे. आता हे कांद्याचं आता हे त्यांनी सांगितल्याप्रमाणे म्हणजे हा सरकारचा दोष नाही, हा दोष निसर्गाचा आहे. त्यांनी अगदी मार्मिक उत्तर दिलं, निसर्गाचा दोष आहे. तर चला निसर्गाचं आहे. आता हे आभाळ निघतंय परत बघा, हे इतका चांगला कांदा पण ते कालच्या आभाळामुळं परत फवारणी करावं लागेल. ठीक आहे. हे बघा आता हे आमची बोरची मोटर आहे, तर ह्या मोटरचं स्टार्टर जळाला आहे. आता ते त्यासाठी गेलतो म्हणत स्टार्टर आणला आहे दुरुस्त करून. आता हे मोटार काहीतरी त्याचं काय झालं पेट्रोल लावून ते दाखवून चेक करावं लागेल. तर बघा आता हे शेतकऱ्याच्या पाठीमागं असं असं एक एक सारखं हे लागूच असतं. मोटार गेली, स्टार्टर गेला हे गेलं, एक तर माणसं मिळत नाही खुरपायला, आणि आता माणसं मिळाल्यात खुरपायला, तर हे मोटरीचा प्रॉब्लेम झाला आहे. पाण्याची हाय पातळी अजून चांगली आहे, ठीक आहे. हे बाया खुरपत्यात. आता हे पाडगण, हे पण दोन पाडगण हे आज होईल हे खुरपायचं, नंतर मग वरचा बघू. याला लगेच पाणी सोडलं पाहिजे पाठीमागं, कारण ऊन लई आहे, उन्हाची तीव्रता जास्त आहे, त्यामुळं पाणी 2 दिवसात दिलं तरी काय हरकत नाही. तर उद्या याला पाणी सोडलंच पाहिजे. ठीक आहे. हे बा आता इथं त्यांना पाणी वगैरे दिले आणि आता हे खुरापणी चालू आहे. तर आमची छोटी घरी तिथं घरी जायला पाहिजे. तर आता मी इथं आता जेवण केलं, जेवण करून आता घरी जातो. आता छोटी घरी आहे आणि आता खुरपणी आता 2 दिवस आज इथली खुरपणी व्हायला पाहिजे. आज खुरपणी झाली की उद्या पाणी सोडायला पाहिजे. ते स्टार्टरचं वगैरे काम सगळं केलं ओके. आता उद्या सकाळीच बरे मोटर चालू करून भरणं चालू करायचं. ठीक आहे, चला चला घरी जायला पाहिजे. धन्यवाद. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.